रायगडची झुंज अन्यायावर बारावी बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल न वापरण्याचा करिअर कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा निर्धार खोपोली शहरातच नव्हे तर युवा वर्गात मोबाईल वापरण्याचे फॅड दिवसेंदिवस वाढत चालले असल्याने अभ्यासावर परिणाम होतोच त्यासोबत अनावश्यक आणि गैरप्रकार वाढू लागल्याने खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल यांनी काही दिवसांपूर्वी युवा वर्गाला मोबाईलचा गैरवापर टाळण्यासंबंधी आव्हान केले होते त्या आव्हानाला प्रतिसाद देत खोपोलीतील करिअर कोचिंग क्लासेसच्या बारावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनी यंदाची बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल न वापरण्याचा निर्धार केला आहे खोपोली पोलीस स्टेशनमध्ये आयोजित कार्यक्रमात निरीक्षक आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांनी आपापले मोबाईल करिअर कोचिंग क्लासेसचे संचालक डॉक्टर मुफद्दल शाकीर यांच्याकडे जमा केले येणाऱ्या काही दिवसात याहूनही अधिक संख्येने विद्यार्थी या आव्हानास प्रतिसाद देतील असा विश्वासही व्यक्त केला खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी या निर्णयाचे स्वागत करत सर्व विद्यार्थीवर्गाला शुभेच्छा दिल्या असून अशा निर्धाराने त्यांच्या अभ्यासाकडे जास्त लक्ष केंद्रित होऊन त्याचा परिणाम चांगल्या उत्तम रिझर्ववर होईल असा आशावाद व्यक्त केला आहे यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वरंबाळे आणि पोलीस कर्मचारी प्रसाद पाटील यांच्यासमवेत हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साटेलकर हे देखील उपस्थित होते